शक्रो बृहस्पति पञ्चदानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथराज तोंडओळख. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी दत्तात्रय पांडुरंग जोशी. प्रकरण 21वे, भक्तांचे प्रकार, पान क्रमांक 75. गीतेमध्ये श्रीकृष्णाने भक्तांचे चार प्रकार सांगितले आहेत. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी हे ते अनुक्रमाने सांगितलेले प्रकार आहेत. हा गीतेतील अनुक्रम बदलून जिज्ञासू, आर्त, मग अर्थार्थी आणि ज्ञानी असा फरक करून विवरण केले. ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल बुद्धीच्या साहाय्याने निश्चिती करून घेण्याची जिज्ञासा ज्यास उत्पन्न झाली तो जिज्ञासू भक्त समजावा. भक्तांच्या प्रकारांमध्ये जिज्ञासुत्वाची पायरी प्रारंभी संभवते. हे ईश्वराच्या अस्तित्वासंबंधीची जिज्ञासा पूर्ण झाली, अर्थात ईश्वराच्या अस्तित्वाची खात्री पडली म्हणजे मग तो असा विचार करतो की जर ईश्वर आहे तर त्याने माझ्या आणि इतरांच्या संकटसमयी धावून यावे व सर्वांची संकटातून सुटका करावी. हे साधण्यासाठी तो त्याची करुणा भागतो, उपासना करतो. ही जी ईश्वर शरणत्वाची आणि ईश्वराच्या मदतीची तीव्र अपेक्षा ही जिज्ञासू भक्ताला वरच्या पायरीवर म्हणजे आर्तत्वाच्या पायरीवर स्थितीवर पोचविते. आर्तोन भक्ताने हाक मारल्यावर जर त्याच्या मदतीस ईश्वर धावून आला म्हणजेच ईश्वराच्या दयेचा, कृपेचा साक्षात्कार झाला, तर ह्या प्रकारचे वेळोवेळी आलेल्या अनुभवामुळे आपणा संकटसमयी ईश्वरास त्रास द्यावा लागतो व त्यासही मदतीस यावे लागते. तेव्हा भक्ताच्या ठिकाणी अशी भावना उत्पन्न होते की आपणासच देवाने अशी काही शक्ती द्यावी की ज्यामुळे रोजच्या गरजांसाठी देवास हाक मारावी लागू नये. अशा वेळी तो अशी विनवणी करतो की देवा, तू आहेस हे मला निश्चित माहीत आहे. शिवाय माझ्या संकटसमयी तू मला मदत करतोस हेही मी अनुभवले आहे. पण वारंवार तुला त्रास देणे बरे वाटत नाही. तेव्हा मलाच तू अशी काहीतरी शक्ती दे जिच्या साह्याने मी इतरांना आणि स्वतः मलाही दैनंदिन आपत्तीतून मुक्त करू शकेन. ही जी स्वतः शक्ती मागण्याची भक्तांची अवस्था ती भक्तीच्या वरील प्रकारात तिसरी म्हणजे अर्थार्थित्वाची पायरी होय. यास सिद्धी म्हणावयास प्रत्यय नाही. भक्त अशा प्रकारे जिज्ञासू, आर्त आणि अर्थार्थी अशा तीन पायऱ्या चढून गेल्यावर अशा त्या दयाघन प्रभूला पाहण्याची त्यास उत्कंठा उत्पन्न होत नाही साहजिकच आहे.
ही अवस्था तीव्र झाली म्हणजे भक्तास तिसरा स्वरूप साक्षात्कार होतो. गीतेत वर सांगितलेली जी चौथी ज्ञानी अवस्था ती हीच होय. ही प्राप्त झाल्यावर सहसा मनुष्य तेथून परतत नाही. भक्ती मार्गातील या चार पायऱ्या अथवा श्रेणी आहेत. भक्तिमार्गातील जो पहिला साक्षात्कार तो ज्ञानमार्गातील शेवटचा साक्षात्कार होय. देव आहे किंवा नाही या संबंधीची जिज्ञासा तृप्त करण्यासाठी ज्ञानमार्गी आपल्या बुद्धिसामर्थ्याने शेवटी जाऊन देवाचे अस्तित्व सिद्ध करतो आणि यासच आत्मप्रचिती म्हणतात. परमेश्वर आहेच ही निष्ठा भक्तिमार्गाचा उपासक आरंभीच धरून चालतो, म्हणून ईश्वर असल्याची खात्री त्यास प्रथमपासूनच असते. ईश्वर नुसता आहेच असे नसून तो भक्तांच्या संकटात धावून येऊन त्याच्यावर कृपा करतो, अशी भक्तिमार्गीयांची धारणा असते. म्हणूनच ईश्वराच्या आहेपणाची भावना ही भक्तिमार्गातील पहिली पायरी समोर. या दृष्टीने पाहिले तर ज्ञानमार्ग संपल्यावरच खरा भक्तिमार्ग आरंभतो. लोकांच्या सांगण्यात वा बोलण्यावरून अमुक मनुष्य संत आहे किंवा नाही हे ठरविता येत नाही. तसेच शिष्यांच्या अधिकारावरून गुरुचा म्हणजे गुरु कसे असतील याचा निर्णय लावता येत नाही. उलट पक्षी गुरुच्या सामर्थ्यावरूनही शिष्यांचा अधिकार कळत नाही. जसे शुक्राचार्यांचे सर्व शिष्य असुर होते आणि आचार्यांकडे पाहून त्यांचे शिष्य असे असावेत असे ठरविता येत नाही. अर्थात ज्याची त्याची लायकी ज्याच्या त्याच्या संबंधीच्या अनुभवावरून ठरवायची असते. संत कसा ओळखावा किंवा वस्तूचे वस्तू पण कशात आहे, गुरुचे गुरु पण कशात आहे हे ठरवायचे झाल्यास लोकमतावरून ठरवणे धोक्याचे असते. त्यासाठी त्या वस्तूचे असाधारण लक्षण आपणास माहीत असावयास पाहिजे, तरच वस्तूशी खरी पारख होईल. मंदिर लष्टतिपादाग्रे काच शिरसी धारेते क्रय विक्रया वेलायान काच काच मंदिरमणी. एखादी काच एखाद्याने मुकुटात घातली आणि रत्न पादत्राणात बसवले तर खरा रत्नपारखी रत्नाची रत्न म्हणूनच किंमत करेल, तर काचेला काची इतकीच किंमत देईल, कारण त्याला त्या वस्तूचे असाधारण लक्षण माहीत आहे. वस्तूंचे वस्तू पण ठरवित असताना त्या वस्तूचे असाधारण लक्षण माहीत असणे जसे जरुरी आहे तसे ते लोकमतावरून ठरवणे धोक्याचे असते. त्याप्रमाणेच व्यक्तीचे व्यक्तिमत्व लोकमतावरून ठरवणे धोक्याचे असते. जसे एका घरी पहाटे 5 वाजता उठण्याचा नियम आहे. दोन विद्यार्थी त्या घरात राहून गेले आहेत. एक म्हणतो या घराची शिस्त फार चांगली आहे, त्यामुळे मला चांगली सवय लागली आहे. दुसरा म्हणतो काय भो या घराची कटकट, जरा थोडा उठावायस उशीर झाला की झाली कुरकुर सुरू, ग्रस्त फार संतापी आहे. येथे दोघांची भिन्न मते पडली. यावरून खरे काय ठरवणे धोक्याचे आहे. अशा वेळी मत देणाऱ्याचा अधिकार आपण लक्षात घेतला पाहिजे. लोकमतावरून निर्णय ठरवण्यापेक्षा स्वतःच्या अनुभवावरून निर्णय ठरवावा. त्याचप्रमाणे खरा गुरु लोकांच्या सांगण्यावरून आणि शिष्याच्या बऱ्या वाईट अनुभवावरून ठरविता येत नाही. जसे हुशार मास्तरांचा विद्यार्थी मठ्ठ असू शकतो किंवा मठ्ठ मास्तरांचा विद्यार्थी हुशारही असू शकतो.
त्या विद्यार्थ्यावरून मास्तरासंबंधी निर्णय ठरवणे चुकीचे आहे. त्याचप्रमाणे शिष्याच्या योग्यतेवरून गुरुसंबंधी निर्णय लावणे चुकीचे आहे. अथवा दोन खोल्या आहेत, एका खोलीच्या खिडकीवाटे प्रकाश येतो आणि त्यावरून सूर्य प्रकाशमान आहे हे अनुमान करणे चुकीचे आहे. दुसऱ्या खोलीत सूर्यप्रकाशच येत नाही, त्यावरून सूर्यप्रकाशमान नाही ठरवणे चुकीचे आहे. जगदभास्कर सूर्य असूनही खोलीत अंधार राहू शकतो. त्याप्रमाणे शिष्याच्या बऱ्यावाईट अनुभवावरून गुरुचे सिद्धत्व ठरवणे चुकीचे आहे. गुरुचे सिद्धत्व स्वतंत्रपणे ठरवावयास हवे. लोकमतावरून निर्णय लावण्यापेक्षा स्वतः आपल्या अनुभवावरून निर्णय घ्यावा. तेव्हा वस्तूंचे वस्तुपण कशात आहे, व्यक्तीचे व्यक्तित्व कशात आहे, संताचे संतत्व कशात आहे आणि गुरुचे गुरुपण कशात आहे हे तर्कशास्त्रास अनुसरून शास्त्रशुद्ध विचारांती स्वयं निर्णयाच्या पद्धतीने ठरवावे. शुद्ध कसे बोलावे किंवा शुद्ध कसे लिहावे हे व्याकरण शिकल्याने समजते. तसेच शास्त्रशुद्ध विचार कसा करावा हे तर्कशास्त्राने कळते. पुष्कळ वेळा शास्त्रशुद्ध विचार कसा करावा हे माहीत नसल्याने विचार हाच अविचार होऊ शकतो. सारांश, संत ओळखताना त्यांचे असाधारण लक्षण आपणास माहीत असावे. संतत्वाचे साधारण लक्षण म्हणजे त्यांच्या जीवनात पाप, ताप, दैन्य नसणे होय. खरा संत मी संत आहे, मी ईश्वर आहे, मी ईश्वर भक्त आहे अशा म्हणण्याच्या भानगडीत कधीही पडत नाही. तो तसा म्हणू लागल्यास आपल्या संतत्वापासून दुरावतो. लोकांकडून चांगले म्हणून घेण्यात वा लोकेशना वाढविण्याच्या भानगडीतही तो पडत नाही. तुकाराम महाराज यांच्या घरी संत मंडळी आली. त्यांना भोजन घालावे अशी त्यांची इच्छा होती, पण घरात सामान तर काही नाही. मग त्यांनी चोरी केली व आपले काम केले. याचा परिणाम असा झाला की लोकांनी त्यांची गाढवावरून धिंड काढली, तरीही तुकारामावर त्याचा काही परिणाम झाला नाही. कबीराने संत भोजनासाठी सामान मिळावे म्हणून आपली कांता तुला उपभोगण्यासाठी देतो असे कबूल करून त्यांनी सामान आणले. लोक चांगले म्हणतील की वाईट म्हणतील असा विचार त्यांनी कधीच केला नाही. संताच्या ठिकाणी लोकेशना कशी नसते याची ही दोन उदाहरणे. मरावे परी कीर्तिरूपी रावे याचा अर्थ उगीच लोकेशना वाढविणे नाही. संताच्या ठिकाणी पाप, ताप आणि दैन्य नसते. चिंता नसणे म्हणजे परिणामात्मक चिंता नसते, योजनात्मक चिंता तो करतो, ती करण्याची त्याला गरज असते. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.